नववर्षाच्या पहिल्याच दिवशी ड्रायव्हरच्या संपामुळे लातूर शहर व जिल्ह्यामध्ये पेट्रोल पंपावर प्रचंड रांगा. काही पेट्रोल पंप झाले बंद, जागोजागी वाहतुकीची कोंडी. केंद्र सरकारने मोटार वाहन कायदा अत्यंत कठोर केला असून वाहन चालकांकडून चुकून अपघात झाला तर त्यास 10 वर्षाची शिक्षा आणि आर्थिक स्वरूपात दंड देण्यात येईल असा केलेला कायदा रद्द करावा या मागणीसाठी देशभरातील ड्रायव्हरनी आज नववर्ष दिनी 1 जानेवारी 2024 पासून 3 दिवस संप पुकारला आहे. त्यामुळे आज महाराष्ट्रातील सर्व पेट्रोल पंपावर आज हाहाकार उडाला होता. लातूर शहर व जिल्ह्यामध्येही त्याचा अधिक प्रभाव दिसून आला. ड्रायव्हरच्या संपामुळे पेट्रोल व डिझेल पेट्रोल पंपावर मिळू शकणार नाही, कारण त्यांच्याकडे असलेला स्टॉक संपल्यामुळे लातूर शहरातील अनेक पेट्रोल पंप बंद झाले आहेत. त्यामुळे लातूरकरांची मोठी कोंडी झाली. लातूर शहरातील 5 नंबर चौक, पाण्याची टाकी, वसवाडी, उषाकिरण, मिनी मार्केट, जुने बसस्थानक, नांदेड रोड, विवेकानंद चौक, बाबळगाव नाका आदी सर्व भागातील पेट्रोल पंपावर प्रचंड गर्दी दिसून आली. अनेक पेट्रोल पंप धारकांचा स्टॉक संपल्यामुळे पेट्रोल पंप बंद करण्यात आले. 2 जानेवारीपर्यंत लातूर शहरातील काही पेट्रोल पंप धारकांचा स्टॉक असेपर्यंत नागरिकांना पेट्रोल डिझेल मिळू शकेल. मात्र दुपारनंतर गंभीर समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे.